नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र आरुषी म्हणू लागते की तिच्या फोनवर फक्त नाव जीविका आहे, पण आतून आवाज मला मुलाचाच येतो आणि त्यामुळे आता जीवा आणि काव्या दोघेही जण घाबरतात. इकडे जीवा मात्र मुलीच्या आवाजामध्ये बोलायला सुरुवात करतो. तेवढ्यात आता लगेचच काव्या पण नाटक करू लागते. त्यानंतर आता ती म्हणू लागते, अगं काय नाही, इकडे घरी ताईच्या साखरपुड्याची तयारी सुरू आहे ना, बोलवलं असतं तुला, पण आता फक्त मोजकेच पाहुणे बोलवले आहे. तर नंदिनी म्हणते, एवढं काही नाही, एका तुझ्या मैत्रिणींनी आम्हाला एवढं काही जड नाही होणार आहे, बोलव तिला, त्यानिमित्ताने आम्हाला भेटणं तरी होईल. तर लगेचच आता इकडं जीवाला खूपच हसू येतं. त्यामुळे आता ती म्हणू लागते की जमेल का गं तुला यायला? तर आता लगेचच जीवा म्हणतो, का नाही, माझ्याशिवाय काही कार्यक्रम होणार आहे का, मी नक्कीच येणार आहे. तर आता मुद्दामूनच रागामध्ये बोलू लागते काव्य आणि म्हणते, तुला नाही जमणार ना, माहिती आहे मला तुझ्या नातेवाईकांची उद्या एंगेजमेंट आहे ना, पण हरकत नाही. आणि तेव्हा आता लगेचच पुन्हा जीवा म्हणतो, पण मी येते. आणि इकडे आता काव्य संतापते आणि म्हणते, तुझं काय चाललं असतं, परीक्षा होईपर्यंत काही करायचं नाही ठरलं आहे ना. तेव्हा आरुषी म्हणते, काय नक्की चाललं आहे तुझं, कशाला ओरडते आहे? तेव्हा ती म्हणते, पार्टी करायचं म्हणते ही जीविका, हिला समजतच नाही काय. आणि आता असं म्हटल्यावर दोघे आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतात. तेवढ्यात आता मध्ये मध्ये आरुषी बोलते, इकडे मात्र जीवाला फार हसू येतं. तर काव्या म्हणते, ताई मी दोन मिनिटात जाऊन बाहेरून बोलून येते, ही काय मला नीट बोलून देणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच नंदिनी म्हणते, हो जा तू आणि पटकन ये. आणि इतक्यात आता लगेच आरुषी म्हणते, कशाला जाऊ दिलं तू तिला, आत्ता कुठं आली होती तावडीमध्ये, हिच्यावर लक्ष ठेवायला लागणार आहे, असं ती म्हणू लागते. दुसरीकडे आता पार्थला कॉफी आणून देतात मावशी. तेव्हा पार्थ विचारलो की तुम्हाला कोणी सांगितलं मला कॉफी आणून द्यायला? तेव्हा आता मावशी म्हणतात की रम्याताईंनी सांगितलं होतं. त्यानंतर मात्र आता पार्थला रम्याची आठवण येऊ लागते आणि ती जे काही बोलायची ते सगळं त्याला आठवू लागतं. त्यामुळे तो खूपच अपसेट असतो आणि तिचं किती प्रेम आहे त्याच्यावर हे सारखं ती त्याला बोलत असते. दुसरीकडे मात्र आता जीवा हा सगळ्यांना साखरपुड्याची तयारी दाखवत असतो आणि त्यानंतर आता लगेचच घरातले सगळेजण म्हणतात, अरे पण लाइटिंग वगैरे नाही दाखवली तू. तर तेवढ्यात जीवा म्हणतो एक मिनिट, आणि तो टाळ्या वाजवतो, परंतु लाईटच लागत नाही. त्यामुळे सगळेजण त्याला हसतात. मग इतक्यात आता तो आवाज देतो आणि म्हणतो, लाईट चालू करा रे, किती वेळ. आणि त्यानंतर आता लाईट सुरू होते आणि इतक्यातच आता सगळेजण खूप खुश होतात. त्यानंतर पिहू त्याला चिडवते, काय दादा तुझ्यामध्ये काही दमच नाही, तुझा पचका वडा झाला, असं म्हणून त्याला चिडवू लागते. त्यानंतर जीवा आता सगळ्यांना कामं वाटून देतो. मग पिहू म्हणते की माझ्यासाठी काय काम आहे दादा? तेव्हा तो म्हणू लागतो की बाहेर उभं राहून तू सगळ्यांच्या अंगावर गुलाब पाणी टाकायचं आहे आणि फक्त ते शिंपडायचं आहे बरं का, नाहीतर आंघोळ वगैरे घालशील, जमेल ना तुला हे?
तर आता ती म्हणते असं कुठलंच काम नाही जे मला जमणार नाही आणि आंघोळ घालशील असं म्हटल्यावर आता लगेचच पिहू त्याच्या मागे पळायला लागते. काय दादा तू काय पण बोलतो, मला समजतं पाणी कसं शिंपडायचं असतं आणि आंघोळ कशी घालायची असते, असं म्हणून आता ती पुन्हा जीवाच्या मागे पळू लागते. दुसरीकडे मात्र आता पार्थला नंदिनीचा फोन येतो आणि त्यानंतर पहिल्या हॅलोमध्ये जाता नंदिनीच्या लक्षात येतं की पार्थ नाराज आहे, परंतु तरीही ती विचारते की तुम्ही बिझी आहात का? तर पार्थ म्हणतो नाही असं काही नाही, बोला. तर त्यावर ती विचारते की म्हणजे तुम्हाला नर्वस नाही वाटत आहे का? तर तो म्हणतो नाही का, तुम्हाला वाटतंय का? तर ती होकार देते. तर इतक्यात पार्थ म्हणतो म्हणजे काय झालं, तुम्हाला का भीती वाटते आहे, तुम्हाला मी पसंत नाही आहे का, तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं नाही आहे का, असे अनेक प्रश्न तो विचारतो. त्यामुळे ती म्हणते असं काही नाही आहे, म्हणजे हे नॅचरल आहे ना, आपलेच एंगेजमेंट आहे, त्यामुळे थोडी भीती वाटणं तर साहजिक आहे ना. तेव्हा पार्थ म्हणतो अच्छा तसं म्हणताय का तुम्ही. त्यानंतर मात्र आता ती शर्ट कसा वाटला हे विचारू लागते. तेव्हा पार्थ खोटं बोलतो की आवडला, कारण त्याने बघितलेलाच नसतो. मात्र आता नंदिनीच्या लक्षात येतं, त्यामुळे ती म्हणते की तुम्ही खोटं बोलता आहे. आता मात्र पार्थ तिची माफी मागतो आणि खरंच तुम्ही खूप स्वीट आहात, तुम्ही चिडायच्या ऐवजी नेहमीच मला समजून घेता. आणि हे ऐकल्यावर मात्र आता नंदिनीला खूपच बरं वाटतं. दुसरीकडे येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत आता पिहू करत असते जसं सांगितलं असतं तसं. आणि इकडे मात्र मोहिते फॅमिलीसुद्धा निघालेले असतात, साखरपुड्याची तयारी झालेली असते आणि लवकर आवरा असं म्हणून आता नंदिनीचे बाबाही घाई करू लागतात. त्यानंतर आता घरातले सगळेजण देवीच्या पाया पडतात आणि आता घाईघाई निघू लागतात. इकडे नंदिनी पण तयार झाली आहे का विचारताच आता जा काव्या पटकन ताईला घेऊन ये असं काव्याला सांगतात. तेव्हा काव्या म्हणते हो मी आलेच, लगेच घेऊन येते ताईला, आणि पळतच जाऊन आता ती घेऊन येते. इकडे आता जीवा सगळ्यांना कामं सांगू लागतो. तेवढ्यात आता पाहुणे आले आहे असं म्हटल्यावर लगेचच आता जीवा आई वडिलांना बोलवायला जातो. तिकडे पाहुणे आले आहे आणि तुम्ही इथे काय करता आहे, चला लवकर. आणि इतक्यात जीवा मनाशी म्हणतो म्हणजे काव्या पण आली असणार, आणि आता त्या उत्सुकतेने तो पण पुढे जातो. इकडे नंदिनी आणि तिची फॅमिली आलेली असते, त्यांना आता ओवाळते पार्थची आई आणि त्यांचं स्वागतही करते आणि ती म्हणते मला इतका आनंद होतो आहे ना, खरं तर माहिती आहे आज साखरपुडा आहे, पण असं वाटतं आहे की आजच तू आमच्या घरी येणार आहे. तेवढ्यात मात्र आता नंदिनीची आई म्हणते हो मला माहिती आहे तुम्हाला खूप आनंद होतो आहे, पण तुमच्या घरी ती येणारच आहे, थोडे दिवस राहू द्या आमच्या घरी आमच्या लेकीला, तुम्हाला तर आनंद होतो आहे पण आताचपासून आमच्या डोळ्यामध्ये पाणी यायला सुरुवात झालं आहे. तेव्हा आता पार्थची आई म्हणते साहजिक आहे, मी समजू शकते. आणि इतक्यात आता सगळ्या मुली तिला समजावून सांगतात की आई नको रडू. आणि दुसरीकडे मात्र आता नंदिनीचं स्वागत जोरदार होतं आणि आता डान्स गाण्यांनी नंदिनीचं स्वागत असतं. इकडे आता नंदिनी आल्यावर सगळेजण डान्स वगैरे करतात आणि हे सगळेजण एन्जॉय करत असतात. तेवढ्यात जीवा नंदिनीला खुणवतो की वरती बघा, आणि वरती मात्र पार्थ उभा असतो आणि पार्थला बघताच आता नंदिनीही खूप खुश होते. इकडे काव्यालाही फारच आश्चर्य वाटतं आणि पार्थ पण खूपच आनंदाने कंटिन्यू नंदिनीकडेच बघत असतो. त्यानंतर जेव्हा डान्स सुरू असतो तेव्हा सगळेजण टाळ्या वाजवत असतात आणि टाळ्या जीवा मात्र हळूहळू काव्याकडे सरकत जातो, तर तेव्हा काव्या मात्र त्याला जोरातच धक्का मार.
त्यानंतर मात्र आता इकडे काव्याला तिचे बाबा सांगू लागतात, अगं बॅग गाडीत राहिली आहे, तर तू चावी घेऊन जा आणि बॅग घेऊन ये. तर काव्या मात्र निघून जाते. त्यानंतर आता नंदिनीची आई म्हणते की आई आणि दादा खूप नाराज आहे. तर तेव्हा नंदिनी समजावून सांगते, तू काळजी करू नको, त्यांचा राग जाईल, कारण ते माझ्यावर खूप प्रेम करतात, त्यामुळे त्यांचा राग जास्त काळ टिकणार नाही. इकडे नंदिनीचे बाबा म्हणतात, तू आता तुझ्या भावाला फोन करून विचार कुठपर्यंत आले आहे. इतक्यात आता जीवा मात्र काव्याला शोधत बाहेरपर्यंत येतो आणि तेवढ्यात आता तिला आवाज देतो मिस काव्या म्हणून आणि आता ती डोक्याला हात लावते, कारण आता तिथे पिहू उभी असते आणि पिहू मात्र तिला विचारू लागते. दुसरीकडे मात्र आता युग खाली येतो आणि आता आरुषीचं लक्ष नसतं. तेवढ्यातच मात्र आता आरुषी फोनवर बोलत दुसरीकडे निघून जाते. इतक्यात आता काव्याला अडवल्यामुळे जीवा विचारू लागतो की काय आम्ही तुमच्या स्वागतासाठी एवढी आमची पिहू इथं उभी आहे आणि तुम्ही तिला न बघताच चालले आहे. तेव्हा मात्र आता ती म्हणते, हो तुझं नाव काव्य आहे मला माहिती आहे. तेव्हा आता लगेचच काव्याला टेन्शन येतं. तेव्हा ती म्हणू लागते, हो आत्ताच दादा म्हटलं ना, तुम्ही ओळखता का एकमेकांना? आता असं म्हटल्यावर मात्र काव्याला फार टेन्शन येतं. काव्या नाही म्हणते, परंतु जीवा मात्र हो म्हणतो. दुसरीकडे आता आरुषीची मैत्रीण साखरपुड्याला आलेली असते आणि ती आता युगला बघते, त्यामुळे ती आरुषीला दाखवते, अगं तो बघ तिकडे. आणि आता आरुषी मात्र युगला बघते आणि तिलाही प्रचंड धक्का बसतो. इकडे आता घडलेल्या सगळ्या गोष्टी आरुषीला आठवू लागतात आणि आता युग इथे काय करतो आहे हा विचार तिच्या मनात असतो. तेव्हा मात्र तिची मैत्रीण सांगू लागते, हा नक्कीच आपला पाठलाग करत इथपर्यंत आला आहे, नक्कीच याला आपल्यावर सूड वगैरे घ्यायचा आहे म्हणून हा इथपर्यंत आला आहे आणि त्यामुळे आरुषीही घाबरते. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र रम्या दोघांचे फोटो बघते आणि तिच्या लक्षात येतं की म्हणजे हे लोक तिकडे पार्थचा साखरपुडा करता आहे आणि ही गोष्ट माझ्यापासून लपून ठेवली आहे. त्यामुळे आता ती लगेचच फोन करते आणि आता नंदिनीचे घरच्यांना काही कळायला नको म्हणून आता पार्थचे वडील त्याला सांगतात आणि लगेचच पार्थ आता नंदिनीला काही न सांगता तिथून निघून जातो, मी आलोच इतक्यात. आणि आता सगळे त्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात, परंतु आता नंदिनीचे मामा खूप आरडाओरडा करतात आणि ते म्हणतात, असा कसा मुलगा साखरपुडा सोडून गेला, निदान आमच्या मुलीला तरी काहीतरी सांगून जायचं होतं, कसं तो आयुष्यभर तिला साथ देणार आहे. आणि आता ते खूपच त्या गोष्टीचा मोठा इश्यू करतात. तेव्हा नंदिनी सगळं सांभाळून घेते. ती म्हणते की मला त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला खात्री आहे ते नक्की परत येतील. आणि असं म्हटल्यावर आता तिचे मामाही काही बोलत नाही. दुसरीकडे मात्र आता पार्थ रम्याने आत्महत्या करायची धमकी दिलेली असते म्हणूनच तो धावतच तिचा जीव वाचवण्यासाठी तिकडे गेलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.